श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज आहे शुक्रवार 9 ऑगस्ट आणि आज आलेली आहे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी या पाळायच्या आहेत, काय करायचं आहे, काय करायचं नाही आहे आणि त्याचप्रमाणे नागदेवतेंची पूजाही कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर तुम्ही अजूनही तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर आता नक्की बघा. आणि आज आपल्याला नवनागस्तोत्र जे आहे ते सुद्धा 11 वेळा जरूर पठण करायचं आहे. आणि हे नवनागस्तोत्र असं आहे: अनंतवासुकी शेषं पद्मनाभं च कंबलं शंखपालं धृतराष्ट्रं तक्षकं कलियं तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मनां सायंकाले पठेन्नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्. तर हे जे काही नवनाग स्तोत्र आहे ते आज नागपंचमीच्या दिवशी 11 वेळा तुम्हीसुद्धा जरूर पठण करा. श्री स्वामी समर्थ.